जय गुरु माऊली. Vidarbha स्पेशल रेसिपीमध्ये आज महाराष्ट्रात घरोघरी केला जाणारा नाश्ता कांदे पोहे करणार आहे. हे असे मऊ लुसलुशीत मोकळे कांदे पोहे कसे करायचे, सोपी रेसिपी आहे. चार लोकांसाठी पोहे बनविणार आहे. त्यासाठी तीन वाटी जाड पोहे घ्यायचे, चाळणीने गाळून घ्यायचे, त्यानंतर निवडून घ्यायचे. मी या वाटीने तीन वाटी पोहे घेतले आहे. चाळणीमध्ये स्वच्छ धुवून पाणी निथळून घ्यायचं. चाळणीखाली एक भांडं ठेवायचं. धुवून घेतलेले पोहे असे मोकळे करून घ्यायचे. पोहे करण्यासाठी मी लोखंडी कढई घेत आहे. यामध्ये एक मोठा चमचा तेल, तेल गरम झालं मोहरी, जिरं, बारीक कट केलेला कांदा, पाच ते सहा हिरवी मिरची कट करून घेतली. पोहे मऊसूत होण्यासाठी कांदा थोडा जास्तच घ्यायचा आहे. मी दोन मोठे कांदे घेतले आहे, यापेक्षा कमी कांदा घ्यायचा नाही. वाटीने मोजलं तर दीड वाटी कांदा आहे. कांद्याचा ओलसरपणा या पोह्यांमध्ये उतरतो आणि पोहे खाताना कोरडे लागत नाहीत. कांदा असा हलकासा रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा. यामध्ये अर्धी वाटी ताजे मटार परतून घ्यायचे. पाव चमचा मीठ, मीठ फक्त मटारसाठीच टाकत आहे. थोडा वेळ परतून घ्यायचं. लहान अर्धा चमचा हळद, कोथिंबीर हे परतून घ्यायचं. यामध्ये पोहे असे तळापासून मिक्स करून घ्यायचे. यामध्ये चवीनुसार मीठ, थोडी साखर. पोहे चाळणीमध्ये धुवून घेतले, पाणी निथळून घेतलं, त्यामुळे चिवट चिकट पोह्यांचा लगदा झाला नाही. दोन मिनिट परतून घ्यायचे. यामध्ये कोथिंबीर. अशा सोप्या रेसिपी बघण्यासाठी सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. मोकळे सुटसुटीत मऊसूत पोहे तयार झाले. मस्त गरमागरम मऊसूत ताजे मटार टाकून केलेले कांदे पोहे, सोबत लिंबाची फोड. एकदा या पद्धतीने करून बघा. पुन्हा भेटू अशीच छान रेसिपी घेऊन.